नमस्कार मंडळी, मी स्वाती, वहिनीसाहेबांच्या पाककलेमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर मग आज घरगुती पद्धतीने नवीन एक रेसिपी दाखवते तुम्हाला. चला, मी तुम्हाला वाळलेल्या वाटाण्याची उसळ दाखवणार आहे बनवून. हा वाटाणा मी रात्रभर पाण्यात भिजवून घेतला होता. अशा प्रकारे तो आता फुगून फुगून झालेला आहे. त्याच्यासाठी लागणारं साहित्य तेल, थोडीशी कोथिंबीर घेतली आहे कट करून, आपले घरचे मसाले, हळद आणि आपले मसाले, टॅमॅटो एक कट करून घेतले बारीक, एक कांदा घेतला आहे कट करून, थोडासा कढीपत्ता आणि 4 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत अशा प्रकारे कट करून, आणि चवीपुरतं मीठ घालणार आहोत. तर मी ही भाजी तुम्हाला कुकरमध्ये बनवून दाखवणार आहे. चला मग दाखवते. मी कुकर गरम करायला ठेवलेला आहे, त्यात तेल टाकून घेऊया. तर आपण काय करणार आहोत, हे सगळे कांदा, टॅमॅटो, कढीपत्ता आणि हिरवी मिरची आपण हे सगळं सोबतच घालणार आहोत, आपण वेगवेगळं नाही घालणार आहोत. हे सगळं आपण सोबतच घातलेलं आहे. आणि एखाद 2 मिनटंभर परतून घेऊया. पाहू शकता आपण 1 मिनिटभर परतून घेतलेलं आहे. अजून थोडंसं परतून घेऊया. आपण काय करूया, याच्यात मीठ टाकून घेऊया. तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे टाका. मीठ टाकलं ना कांदा आणि टोमॅटो लवकर बारीक होतो, असा एकजीव होतो त्याचा. पाहू शकताय तुम्ही कांदा आणि टोमॅटोचा चांगला एकजीव झालेला आहे. आता आपण काय करूया, आपले घरचे मसाले, हळद वगैरे घालून घेऊया. तुम्ही तुमच्या अंदाजाने तिखट घाला. एखाद मिनिटभर परतून घेऊया. झालेलं आहे आपलं चांगलं परतून. पाहू शकताय तुम्ही कसं तेल सुटलेलं आहे त्याला. आता आपण ना ह्याच्यात वाटाणे टाकून घेऊया. आपण साधारण एक वाटी वाटाणा घेतलेला आहे. मला सकाळी भाजी बनवायची असते म्हणून मी रात्रीच भिजत घालते वाटाणा. हे चांगलं 1 मिनटभर परतून घेऊया. 1 मिनिटभर आपलं परतून झालेलं आहे. आता आपण कोथिंबीर टाकून घेऊया.
पाहू शकताय तुम्ही, आपलं एखाद मिनिटभर आपला वाटाणा चांगला परतून झालेला आहे. साधारण 2 मिनिटे परतला असेल मी. आता आपण याच्यात गरम पाणी टाकून घेणार आहोत. मी पाणी गरम करायला ठेवलं होतं, आता मी ते गरम पाणी टाकणार आहे, म्हणजे वाटाणा आपला पटकन शिजतो. तुम्ही तुमच्या अंदाजाने पाणी टाकू शकता. आणि याला चांगला एक 5-6 शिट्ट्या देणार आहोत आपण. आणखीन थोडंसं लागेल. साधारण मी 2 ग्लास पाणी घातलं आहे, कारण की आपल्याला पूर्ण सुकी भाजी नाही करायची आहे. आता आपण याला एक चांगल्या 5-6 एक शिट्ट्या देऊन घेऊया. आपल्या 5-6 शिट्ट्या करून झालेल्या आहेत. आता आपण कुकर थंड करून घेणार आहोत. आपला कुकर थंड करून झालेला आहे. मी आता खोलून दाखवते. पाहू शकता आपली भाजी झालेली आहे. मस्त झाली आहे आपली वाटाण्याची भाजी. किती छान झाली आहे आपली वाटाण्याची उसळ. थोडीशी ग्रेव्ही मस्त झाली आहे. एकदा नक्की करून बघा अशा पद्धतीने वाटाण्याची उसळ.
मंडळी, कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? आजची रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत.